निलेश शेकडे पाटील तुमच्या Agri Adda या YouTube चॅनलवर स्वागत करतो. आताच काही वेळापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला, त्यामध्ये जे काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, पोलीस भरती असो, मिलिटरी भरती असो, IBPS असो, SSC असो, UPSC असो, MPSC असो, हे जे काही विद्यार्थी तयारी करतात त्यांना आर्थिक सहाय्य, स्कॉलरशिप व मोफत कोचिंग ह्या वेगवेगळ्या संस्थांमार्फत पुरवलं जाते, है ना. आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही संस्था आहेत त्या वेगवेगळ्या संस्थांमार्फत ते प्रशिक्षण आणि त्याचं तुम्हाला मोफत कोचिंग आणि विद्यावेतन म्हणजे स्कॉलरशिप मिळते 11 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठी, वेगवेगळ्या कालावधी. त्या व्हिडिओमध्ये मी डिटेल सांगितलेलं आहे. पण आता एक महत्वाचा व्हिडिओ असं बनवतोय की बाबा कुठल्या कुठल्या संस्था आहेत, कुठल्या कुठल्या वेबसाईटवर कुठल्या कुठले application चालू आहेत आणि हे महत्वाचं काय आहे तर हे होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यापर्यंत पोहोचले पाहिजे. कारण की अभ्यास करताना आर्थिक अडचणी असतात, कोणाचं तरी मार्गदर्शन नसतं, म्हणून ते मिळावं म्हणून हा स्कॉलरशिपचा व्हिडिओ मी बनवत आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथं पहिल्यांदा आपण सारथी या संस्थेच्या वेबसाईटवर आहोत. सारथी या संस्थेच्या वेबसाईटवर आपण जो काही यापूर्वीचा व्हिडिओ बनवला तिथं सारथी कॉमन एंट्रन्स टेस्ट, ठीक आहे ना, तुम्हाला मी सांगितलं राज्यसेवा असेल, UPSC असेल, इतर कुठल्याही परीक्षा असतील त्याच्यासाठी जी काही एक आता सारथी, BARTI, RT, ठीक आहे ना, TRTI या वेगवेगळ्या MAHAJYOTI या संस्थेची एकच टेस्ट होणार आहे. एकच म्हणजे काय, सगळ्या परीक्षेसाठी एक नाही, MPSC साठी एक, UPSC साठी एक, बँकिंग साठी एक, SSC साठी एक, असं असणार आहे ते. तर आता याचे एंट्रन्स फॉर्म चालू आहे सारथी कॉमन एंट्रन्स टेस्टचे 2025 चे, हे तुम्ही भरू शकता. परत इथं हे सांगितलेलं आहे, इथं अजून काय म्हणते तेच, एक मिनिट, इथं तुम्हाला अजून त्याच्यातलं काही माहिती असली तर ती सांगतो. आता कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तुम्हाला अगोदरच सांगितले, कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे एकत्रित धोरण या सगळ्या संस्थांसाठी सरकारनं घोषित केलं आहे, त्याच्या मार्फतच तुमच्या सगळ्या परीक्षा एकत्रच होणार आहेत. ठीक आहे ना. आता इथं online application link for the common entrance test for various pre examination training coaching scheme implementation by Sarthi. आता वेगवेगळ्या प्रिलिम एक्झामिनेशनसाठी तुमचं त्याच्यामध्ये ट्रेनिंग पण असणार आहे आणि कोचिंग पण असणार आहे मोफत. या संस्थेसाठी वेगवेगळे फॉर्म सुरू झालेले आहेत, त्याचा फॉर्म तुम्ही भरू शकता. ठीक आहे ना. आता इथे काय सांगितलं, व्हेरियस प्री एक्झामिनेशन म्हणजे काय, MPSC, UPSC, परत तुमचे RRB असेल म्हणजे बँकिंगचे एक्झाम असतील, SSC चे असतील, परत वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा, पोलीस भरती असेल, तुमची मिलिटरी भरती असेल, त्या सगळ्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आता सारथीचा फॉर्म कोण भरू शकते ते आपण पाहू. ठीक आहे ना, इथं बघूया आपण, इथं सांगितलेलं आहे ठीक आहे. उमेदवार मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या सारथी लक्षित गटातील असावा. म्हणजे मराठा असेल, कुणबी असेल, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि नॉन क्रिमिलेअर वगैरे ते जे ज्यांच्याकडे असेल, इथं पण सांगितलं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला, EWS, SCBC 2025-26 करता वैध असलेले अनिवार्य आहे. म्हणजे मराठा कुणबी, कुणबी, कुणबी मराठा हे विद्यार्थी सारथीचा एंट्रन्स एक्झाम साठीचे फॉर्म भरू शकतात. ओके, अजून त्याच्यात काही माहिती आहे का? तर 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असावं ते महत्वाचंच आहे, कारण की आपल्याला NCL त्याच्याशिवाय मिळत नाही. इथं तेच सांगितले परत की बाबा कोण फॉर्म भरू शकतं, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र असल्यास नॉन क्रिमिलेअर तुम्हाला काय महत्वाचं लागणार आहे, अनिवार्य असेल. ठीक आहे ना. आणि तुमचा शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा स्कॅन करून जोडावा म्हणते, जे कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी आहेत त्यांना शाळा सोडल्याचा दाखला पण स्कॅन करून जोडायचा आहे. ओके, अजून काही महत्वाचं, हे वेळापत्रक इथे येईल म्हणते सगळं तुमचं. ठीक आहे, हे लक्षात आलं असेल तुमच्या. याच्या पूर्वीचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. एक्झाम सेंटर तुम्हाला जिल्ह्याचा असणार आहे. इथं महत्वाचं काय आहे, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाबाबत शासनाने निश्चित केलेल्या कालावधीनुसार सामान्य अध्ययन विषयाची पूर्व मुख्य तसेच मुलाखत व वैकल्पिक विषयाची तयारी, व्याख्यात्याचे मानधन, study material, notes, test series, आवश्यक वर्तमानपत्र ही सगळी जबाबदारी त्या कोचिंग क्लासची राहील ज्यांची निवड झाली आहे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांची. ओके, इथं आता परत सांगितलेलं आहे, संबंधित उपक्रमाचे सारथी मार्फत देण्यात येणारे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या आयोगाच्या किंवा संबंधित स्पर्धा परीक्षा आगामी परीक्षेकरता विद्यार्थी वय अर्हतेनुसार परीक्षा देण्यास पात्र असणे अनिवार्य असेल. मग तिथं तुम्हाला एज लिमिट जी आहे तीच इकडे असणार आहे. ठीक आहे ना, इथे एज लिमिट पण सांगितलेली आहे. ओके, आता ही UPSC साठी जी एज लिमिट सांगितलेली आहे, आलं लक्षात तुमच्या, 31 वर्ष आहे मराठा समाजासाठी, कुणबीसाठी 34 वर्ष आहे. ही वेगवेगळी एज लिमिट आहे. ही PDF @competitiveagricos2025 या टेलिग्राम चॅनलवर टाकतो. ठीक आहे, इथं परत तुमच्या लक्षात असेल MPSC साठी सुद्धा आहे, परत ज्युडिशियल सर्व्हिसेस साठी सुद्धा कोचिंग आहे, परत तुमचं आपल्या इंजिनिअरिंग साठी सुद्धा आहे, परत SSC साठी आहे, परत SBI बँकिंगचे जे काही एक्झाम असतात त्यांच्यासाठी सुद्धा हे कोचिंग आणि स्कॉलरशिपची सुविधा आहे, म्हणून सर्वांनी फॉर्म भरायचे आहे. ओके, आलं तुमच्या लक्षात. आता आपण पुढच्या याच्यावर जाऊया, BARTI संस्थेच्या याच्यावर जाऊया. ठीक आहे, BARTI संस्थेचं पण इथं सांगितलेलं आहे.
सिलेबस दिलेला आहे, application form date extended झालेली, ठीक आहे ना. तिथं बघा, आता आपण तिकडे जे वाचलं तेच इथे दिलंय. BARTI, TRTI, SARTHI, ARTI यांचा जो काही एकत्र प्रोग्राम आहे SSC class 3 examination pre training प्रोग्रामचा, त्याची ऍडव्हर्टाइजमेंट आहे, ठीक आहे ना, 1/8/2025 ची. परत वेगवेगळ्या याच्यात तुम्हाला हे दिसत असतील, ते तुम्ही भरू शकता. आपण याच्यातनी एखाद्या PDF download करून बघूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहेत आपली जी काही कॉमन एंट्रन्स टेस्ट होण्यासाठी, त्याच्यासाठी application आहे, ठीक आहे. आता 1 ऑगस्टला ती आपली ही फॉर्म भरणं सुरू होणार आहे, हे इथं सांगितलेलं आहे BARTI या संस्थेवर. आता ऑनलाईन application form मध्ये आपण बघू इथं काय सांगितलेलं आहे BARTIच्या. इथं सांगितलेले बघा कागदपत्र कुठले जोडायचे आहेत. एक मिनिट फक्त, ठीक आहे. पासवर्ड सांभाळून ठेवा हे वगैरे मी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलेलं आहे. छायाचित्र सांगितले, स्वाक्षरी सांगितलेलं आहे आणि हे आपण अगोदरच घेतलेलं आहे. वेगवेगळ्या संस्थेसाठी फॉर्म करायचे आहे. ओके, एक मिनिट, अजून आपल्याला काही माहिती त्याच्यातली सांगता येईल का ते बघू. आता इथं ऍडव्हर्टाइजमेंट एखादी मी तुम्हाला उघडून दाखवतो, ठीक आहे. ही एक SSC ची ऍडव्हर्टाइजमेंट आहे, SSC ची ऍडव्हर्टाइजमेंट आहे, ठीक आहे ना. SSC ची ऍडव्हर्टाइजमेंट इथं दिलेली आहे की बाबा SSC जी काही तयारी करतात त्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप आहे आणि जे काय आहे तुम्हाला प्रशिक्षण आहे, ऑनलाईन पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम आहे, परत मार्गदर्शन आहे त्याच्यामध्ये, हे तुम्ही भरू शकता फॉर्म. अजून काही आपल्याला माहिती मिळते का बघू. सिलेबस आहे, सिलेबसवर मी वेगळा व्हिडिओ बनवेल. SSC ची ऍडव्हर्टाइजमेंट झाली, ठीक आहे. आता important instruction filling the online application of, हे एकदा बघू काही आहे का याच्यात महत्वाचं, हे आपण ऑलरेडी बघितलंय. ओके, अजून आता एक तुम्हाला मी ऑनलाईन application कसं करायचं ते पण दाखवतो.
या वेगवेगळ्या संस्थेच्या लिंक आहेत, यांनी आपापल्या संस्थेच्या लिंकवर प्रत्येकाने जायचं आहे. ठीक आहे ना. BARTI संस्था असेल, परत तुमची TRTI संस्था असेल आणि परत SARTHI संस्था असेल, या सगळ्यांच्या लिंक आहेत. आता सारथीचा फॉर्म कोण भरू शकते ते तुम्हाला सांगितलंय. BARTI संस्थेचा फॉर्म इथं तुम्हाला जायला मिळेल. ठीक आहे, तिथं तुम्हाला समजेल कोण भरू शकतं. आदिवासी विकास संशोधन संस्था जी आहे ती TRTI म्हणजे जे काही ST कॅटेगरीचे आहेत ते इथं फॉर्म भरू शकतात. ओके, आणि BARTI संस्थेतले जे काही SC कॅटेगरीचे आहेत विद्यार्थी, ज्यांना स्कॉलरशिपचा लाभ घ्यायचा आहे आणि फ्री कोचिंग मिळवायचं आहे, त्याच्यातनी एंट्रन्स असणार आहे. ते एंट्रन्स पास झाल्यावर त्याच्यातली काही विद्यार्थ्यांची संख्या पण निश्चित असते. ती संस्था निश्चित झाल्यावर तुम्ही याची परीक्षेचा म्हणजे जर क्वालिफाय झाले तर तुम्हाला ते स्कॉलरशिप वगैरे मिळते. आता MAHAJYOTI जी आहे ती OBC, ठीक आहे ना, परत VJNT, ABC आणि इतर जे काही आहेत त्यांच्यासाठी आहे. आणि ARTI संस्था आहे, ही एक नवीन संस्था झालेली आहे. अशा वेगवेगळ्या संस्था आहेत, याचे तुम्ही फॉर्म भरू शकता. अजून आपल्याला काही माहिती मिळते का बघू. आता इथं advertisement regarding group B and C आहे BARTIची, आपण ती ॲडव्हर्टाइजमेंट बघू. इथं ॲडव्हर्टाइजमेंटचे एक एकच पेज दिलेला आहे, बाकी आपण ते बघूया महत्वाचं काही असलं अजून पण. ठीक आहे, या सगळ्या संस्थेचे फॉर्म सुरू झाले. B आणि C चा आहे, IBPS चा आहे. इथे तुम्हाला लक्षात आलं असेल BARTI संस्थेमध्ये कुठल्या कुठल्या परीक्षेसाठी कोचिंग आणि स्कॉलरशिपचे ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. इथं दिलेलं आहे IBPS ज्या काही एक्झाम घेते त्या, परत B आणि C आपली नॉन गॅझेटेड, परत ठीक आहे ना आपले SSC ची सांगितलेली आहे पुढं. या सगळ्या गोष्टीसाठी जे फॉर्म सुरू आहेत तुम्ही ते फॉर्म भरू शकता. आपण आता पुढच्या संस्थेच्या याच्यावर येऊ. MAHAJYOTI जी काही संस्था आहे तिच्यात पण फॉर्म सुरू झालेले आहे. तुम्ही MAHAJYOTI search केलं आणि त्यातल्या सूचना फलकवर गेलं तर इथं दिलेलं आहे. आता MAHAJYOTI संस्थेच्या इथं कुठले फॉर्म सुरू आहेत हे महत्वाचं आहे. इथं आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा आणि संयुक्त गट ब क पूर्व प्रशिक्षणाकरता ऑनलाईन अर्ज, म्हणजे प्रशिक्षण आणि तुम्हाला स्कॉलरशिप परत वेगवेगळ्या गोष्टीसाठी आहे. ठीक आहे ना. इथं तुम्हाला दिसत असेल बँकिंगची जी काही परीक्षा आहे तिच्यासाठी पण तुम्हाला अर्ज करता येते, SSC च्या परीक्षेसाठी पण अर्ज करता येतं. ओके, आणखीन कुठली आहेत, इंजिनिअरिंग सर्व्हिससाठी करू शकता. एवढ्या तुम्ही परीक्षेसाठी अर्ज करू शकता MAHAJYOTI संस्थेच्या याच्यावर. आपण एखादी याच्यातली डाउनलोड करून बघूया जे काही आहे ते. ठीक आहे, आता आपण गट ब क आणि राज्यसेवेचं बघूया. आता इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन काय आहेत बघा. आता ही आपण PDF ही पूर्ण डिटेल घेतलेली आहे, याच्यापूर्वीचा व्हिडिओ सगळ्यांनी पाहायचा आहे. ठीक आहे ना, कुठले प्रमाणपत्र लागणार आहेत सगळं सगळं ही हा व्हिडिओ आपण डिटेल घेतलेला आहे याच्यापूर्वीचा, तो तुम्ही बघू शकता.
ठीक आहे, आपण आता परत एकदा महाज्योती संस्थेच्या वेबसाईटवर जाऊया. ठीक आहे, सूचना फलकावर जाऊया, जे आपलं काही पाहायचं राहिलं असेल ते पाहून घेऊ. ठीक आहे, IBPS साठी आहे, सगळं आहे इथं दिलेलं. परत तुम्ही बँकिंगची तयारी करण्यासाठी पण इथं करू शकता, LIC वगैरे. हे बघा, application for IBPS PO banking, आलं लक्षात? इथं परिपत्रक आहे. हा, आता इथं महत्वाचं की बाबा जी काही महाज्योती संस्था आहे ती तिचे फॉर्म कोण कोण भरू शकतं हे इथं सांगितलेलं आहे. ओके, इथं सांगितलेलं आहे इतर मागासवर्ग म्हणजे OBC, विमुक्त जाती भटक्या जमाती, इतर जे काही आहेत इतर मागासवर्ग विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गातील जे काही विद्यार्थी आहेत ते महाज्योतीचे फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, हे एक लक्षात असू द्या. सगळ्या परीक्षेसाठी तुम्ही OBC असेल, परत आपलं विमुक्त जाती भटक्या जमाती असेल, विशेष मागास प्रवर्ग असेल, हे सर्वजण महाज्योती या संस्थेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला जी परीक्षेची तयारी करताय तुम्ही, MPSC असेल, UPSC असेल, ठीक आहे ना, परत बँकिंग असेल, परत तुमचं SSC असेल, परत मिलिटरी भरती असेल, पोलीस भरती असेल, तर तुम्ही इथं काय अप्लाय करू शकता स्कॉलरशिपसाठी. त्याच्यात तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे, फ्री कोचिंग मिळणार आहे. ठीक आहे ना, ते पहिल्या व्हिडिओ पण तुम्ही बघून घ्यायचा आहे. ओके, आपण आता BARTI झालं, महाज्योती झालं, आपण आता TRTI वर जाऊया. तिथं सुद्धा जे काही आदिवासी म्हणजेच ST कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते सगळे फॉर्म भरू शकतात. इथं दाखवलेलं आहे, आपण आता हे सगळीकडे तेच दाखवलेलं आहे. इथं सांगितलेलं आहे की बाबा जे काही प्रशिक्षण कार्यक्रम आहे वेगवेगळ्या संस्थांसाठी परीक्षा पूर्वसाठी, हा तुम्ही भरू शकता. ठीक आहे ना, ST उमेदवार जे असतील ज्यांना परीक्षेची तयारी करायची, MPSC UPSC आहे ना, किंवा बँकिंग असेल, इतर SSC चे एक्झाम असतील, वेगवेगळे एक्झाम, पोलीस भरती, या सगळ्यासाठी तुम्ही इथं फॉर्म अप्लाय करू शकता. आता इथं आपण बघूया. ओके, इथं परत तेच सामायिक प्रवेश परीक्षा आलेला आहे, ते तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, आपण ही PDF ही डिटेल घेतलेली आहे, लक्षात असू द्या, ही डिटेल घेतली आहे, तो व्हिडिओ अगोदर पहा. ठीक आहे, ST कॅटेगरीचे विद्यार्थी हे UPSC इथं दिलेलं आहे, UPSC. ठीक आहे, दिल्लीमधलं प्रशिक्षण असेल, महाराष्ट्रातलं असेल, परत तुमचं अजून राज्यसेवेसाठी तुम्ही परीक्षेसाठी तयारी करायची असेल त्याच्या एंट्रन्सची तयारी करू शकता. परत तुमचं गट ब क असेल, परत तुमची अभियांत्रिक सेवा परीक्षा असेल, न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग असेल, बँकिंगची तयारी असेल, पोलीस भरतीची असेल, एसएससीची असेल, या सगळ्या कोचिंगसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, आपण आता शेवटच्या संस्थेवर म्हणजे आपले जे काही आहे, ठीक आहे ना, जेवढ्या मी आपल्याला जिथं चालू आहे सध्या एंट्रन्सची फॉर्म ते दाखवतोय. आता इथं RT संस्था आहे, त्या संस्थेच्या नोटीस बोर्डवर पण आलेला आहे, तिथे तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, online application for the common entrance test exam हे तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, याच्यातल्या वेबसाईटवर जा आणि तिथं सगळी माहिती तुम्हाला मिळते. सर्वांनी अप्लाय करायचं आहे. जे विद्यार्थी तयारी करतात त्यांना आर्थिक अडचणी आहेत, याच्यात मोफत कोचिंग पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. हा व्हिडिओ स्पेशली मी त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी बनवतोय जे आर्थिक अडचणीत आहेत वगैरे वगैरे, आता त्यांना गरज आहे कोचिंगची वगैरे, त्या सर्वांपर्यंत हा माझी विनंती आहे, तुम्ही सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. काही जरी तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही माझ्या कमेंट करा, तिथे मी तुम्हाला त्याचं उत्तर देईल. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद.